हा व्हिडिओ म्हणजे माझ्या भुजच्या ट्रिपचा दुसरा भाग. प्रणीती संस्थेच्या पॅसेज मायग्रंट काउंटसाठी मुंबईहून निघताना ट्रेनमध्येच आम्ही काही जणांचा एक ग्रुप बनवला. मग पॅसेज मायग्रंट काउंट सुरू व्हायच्या आधीचा दीड दिवस जो आमच्या हातात होता त्यामध्ये आम्ही कच्छमधले काही वेगवेगळे एरियाज बघायचं ठरवलं. ज्या दिवशी आम्ही भुजला पोहोचलो त्या दिवसाचा उरलेला भाग आम्ही भुज शहरातील काही वेगवेगळ्या जागा बघायचं ठरवलं. शहराच्या मध्यभागी हा हमीरसर तलाव आहे. ह्यात एवढे मासे आहेत की ते तलावाच्या कठड्यावरनं पण पाहता येतात. हा तलाव भुज शहरातल्या खूप प्रसिद्ध जागांपैकी एक. बरेचसे रिव्हर टर्न्स आणि व्हिस्कर टर्न्स आम्हाला या तळ्यावर घिरट्या घालताना बघायला मिळाले. तळ्यामध्ये हे एक झाड होतं, त्याखाली हा कोंब डक पाहायला मिळाला. त्याच्या पंखांवरच्या सुंदर पिसांबरोबरच ह्याच्या चोचीवर एक अर्धगोल मांसल भाग असतो, त्यामुळे ह्याला मराठीत नकटा बदक म्हणतात. जवळ स्पॉट बिल्ड म्हणजेच हळदी कुंकू बदक होतं. ह्याच्या चोचेवरच्या लाल पिवळ्या रंगामुळे ह्याला हळदी कुंकू बदक म्हणतात. कोंबडक आणि स्पॉट बिल्ड यांमधला साईजमधला फरक इथे खूप प्रकर्षाने बघायला मिळाला. जवळच्याच एका झाडावरती हे ब्लॅक हेडेड आयबीस बघायला मिळाले. तलावाच्या कठड्यावरील झाडांवर हा पर्पल सनबर्ड दिसला. त्याचा ब्रीडिंग पिरियड संपत आलाय, त्याच्यामुळे त्याचा हा पर्पल रंग थोडा डल व्हायला लागलाय. ह्या प्लुमेजला एक्लिप्स प्लुमेज म्हणतात. तलावाच्या एका कोपऱ्याला पाणथळ जागा आहेत. त्या जागांमध्ये common moorhen, white breasted kingfisher, wire tailed swallow आणि ग्रीन बी इटर हे पक्षी पण बघायला मिळाले. हमीरसर तलावाच्या दुसऱ्या बाजूला छत्तरडी आहे. छत्तरडीचा लोकल भाषेतला अर्थ होतो छत्री. सतराशे सत्तरमध्ये बांधलेल्या या जागेवरचं कोरीव काम खूप सुंदर आहे. या जागेवर तिथल्या राजघराण्यातल्या व्यक्तींची स्मारकं आहेत. जर तुम्ही भुजला जाणार असाल तर ही जागा मिस नका करू.
इथल्या पाण्यात आम्हाला हा एक साप पण बघायला मिळाला. हमीरसर तलावासमोरच हे एक kutch म्युझियम आहे. या म्युझियममध्ये कच्छची संस्कृती दाखवण्यात आली आहे. पण ह्या म्युझियममध्ये दाखवलेल्या बऱ्याचशा गोष्टींसमोर माहितीपत्रकच नाही आहेत, त्यामुळे त्यांची जास्त माहिती इथे मिळत नाही. हमीरसर तलावाजवळच आहे हा प्राग महल. या महालाचं गॉथिक आर्किटेक्चर खूप सुंदर आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही एक गाडी बुक करून कच्छचा वेगळा एरिया फिरायचं ठरवलं. गाडीमध्ये आम्ही पाच जण होतो. सुनील निकम, शिरीष शिंदे, सोनाली दाहोत्रे आणि रश्मी बेंद्रे. आमचा पहिला स्टॉप होता टपकेश्वरी देवी. हे एक पुरातन मंदिर होतं. आजूबाजूला गर्द झाडी आणि सुंदर परिसर होता. इथे आम्हाला हा ब्राऊन रॉक चॅट बघायला मिळाला. जवळच ashy prinia, golden oriole, European roller आणि ब्राह्मणी स्टारलिंग्स बघायला मिळाल्या. टपकेश्वरी मंदिराच्या आजूबाजूचा भाग हा खूपच सुंदर होता. दुसऱ्या स्पॉटवर जायच्या रस्त्यावर हा भुजियो डोंगर बघायला मिळाला. भुजंग या सापांच्या देवाच्या नावाने ह्या टेकडीला हे नाव मिळालं. त्या टेकडी समोरचं शहर म्हणून भुज हे नाव ह्या शहराला मिळालं. आमचा दुसरा स्टॉप होता रुद्रमाता टेम्पल. इथे आम्हाला एंट्रीलाच हा स्पॉटेड फ्लायकॅचर दिसला. ह्याला मंदिरात येणाऱ्या माणसांच्या वर्दळीची सवय झाली असावी, कारण आम्ही थोडा त्याच्या जवळ गेलो तरी तो जास्त उडाला नव्हता. व्हाईट इयर्ड बुलबुल आणि पर्पल सनबर्ड सुद्धा इथे बघायला मिळाले. पर्पल सनबर्डचं तर इथे घरटं होतं. त्या घरट्यामध्ये ह्या फिमेलला जाताना आणि पिल्लांना भरवताना आम्हाला बघायला मिळालं. ह्या मंदिराच्या एका बाजूला एक तलाव आहे. आम्हाला ही व्हेरिएबल व्हीटियरची फिमेल दिसली.
इथूनच आम्ही पुढे पुढे चालत गेलो आणि आमच्या डोक्यावरनं हा ओरिएंटल डार्टर उडत गेला. ग्रासलँडचा भाग असल्यामुळे इथे बे बॅक्ड बुलबुल खूप होते. तसंच सुगरण म्हणजेच बाया विवर नर मादी दोन्ही यांच्या असंख्य घरट्यासोबत पाहायला मिळाले. तसंच त्यांच्यासोबत ह्या सिल्वर बिलसुद्धा होत्या. मंदिरातून निघालो आणि जवळच्या पाणवठ्यांवरती ह्या ब्लॅक विंग स्टिल्ट आणि क्रेस्टेड लार्क बघायला मिळाले. कच्छच्या भागात तुम्ही येणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती ते म्हणजे इथे खूप मोठं धर्मशाळा कल्चर आहे. बऱ्याचशा धर्मादाय संस्थांनी चालवलेल्या ह्या धर्मशाळा खूप स्वस्तामध्ये किंवा कधीकधी अगदी मोफत तुम्हाला राहायला जागा आणि जेवण देतात. जर इथे येणार असाल तर ह्या सुविधांचा नक्कीच फायदा घेऊ शकता. इथल्या गरमीमध्ये फिरून फिरून अगदी थकायला झालं. आमच्या ह्या ट्रिपमधले आमचे बेस्ट स्पॉटर होते सुनील निकम. त्यांनी चालत्या गाडीत अगदी मागच्या सीटवर बसून खूप सायटिंग्स केले. त्यातलंच हे एक कासव. दिवसभर आम्ही kutch जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागात फिरत होतो आणि दिवसाच्या शेवटी पोचलो पॅसेज मायग्रंट बर्ड काउंटच्या ओपनिंग सेरेमनीच्या लोकेशनवर. पॅसेज मायग्रंट बर्ड काउंटच्या माझ्या अनुभवाच्या व्हिडिओची लिंक मी इथे देतोय, नक्की चेक करा.